खरं म्हणजे येणार होतो लवकर, पण आपलं पिंपळनेर ना रे बाबा शरद, पिंपळखेरला जे काही दुर्घटना झाली होती बिबट हल्ल्यामध्ये, तिथं शरद सोनावणे मला घेऊन गेले आणि अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. याही तालुक्यामध्ये अशा घटना होत आहेत, परंतु या संपूर्ण बिबट्यांच्या हल्ल्यावर पूर्ण विराम देण्याचं काम सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठी मला यायला वेळ झाला. सुजितराव, आपल्या प्रवेशासाठी मी इथं आलोय. मी आजची कसर नंतर पुढच्या काळात काढल्याशिवाय राहणार नाही हा शब्द पण या ठिकाणी देतोय. खरं म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा त्याचं जिवंत उदाहरण सुजित झावरे पाटील यांच्या रूपाने आपण पाहतोय. कारण त्यांना संधी मिळाली असती, परंतु राजकारणामध्ये विश्वास ठेवला जातो आणि विश्वास ठेवून आपण पुढे जातो, परंतु काही वेळेस विश्वासघात होतो. परंतु तुम्हाला मी सांगतो, आता तुम्ही एकनाथ शिंदे सोबत आहोत. भरोसे का दूसरा नाम एकनाथ शिंदे. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला कात्रजचा घाट ज्यांनी दाखवला, आता त्यांना ही सगळी मंडळी राजकारणाच्या बाहेर.